व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकताच उबाठा गटाचा एक मेळावा झाला. या मेळाव्याला यांनी निर्धार मेळावा असं नाव दिलं होतं, मात्र हा निराधार मेळावा आहे असंच काहीसं यातून दिसून आलं. भाषण करत असताना uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावर जी एक तणावग्रस्त परिस्थिती दिसली, त्यांचं जे फ्रस्ट्रेशन यामधून दिसून आलं त्यांच्या बोलण्यातून, त्यातून स्पष्ट असं जाणवलेलं आहे की uddhav thackeray यांनी कच खाल्लेली आहे आणि यांना आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, महापालिकांच्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत, यामध्ये स्वतःचा पराभव हा स्पष्ट दिसायला लागलेला आहे. आणि म्हणूनच आपल्या या पूर्ण भाषणामध्ये नेहमीप्रमाणेच कोणताही विकासाचा मुद्दा न घेता नरेंद्र modi, अमित शहा, भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी आगपाखड करत आपल्या मनातली, पोटातली मळमळ, जळजळ जे काही आहे ते सर्व काही प्रदर्शित करून दाखवलेलं आहे. त्याच त्यांच्या त्या निराधार मेळाव्याच्या अनावश्यक भाषणाची आज थोडीशी दखल घेऊया. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्या अगोदर काही क्षणचित्र तुम्हाला दाखवायचे आहेत, ती एकदा बघून घ्या. मित्रांनो, marathwada तील अतिवृष्टीग्रस्त जे बळीराजा आहे त्यांची दिवाळी गोड करण्याच्या निमित्ताने आपण अनेक गावांचा दौरा केला. त्या अनेक गावांपैकी बरीचशी गावं अशी आहेत जिथली 70-70, 80-80% घरं उद्ध्वस्त झाली आहेत.
म्हणजे पत्रे उडून गेले, भिंती कोसळल्या, जनावर मेली आहेत, माणसं वाहून गेली, भीषण परिस्थिती आहे. आजही अनेक गावांमधले अनेक बळीराजा आपल्या बायको लेकरांसह अक्षरशः गोठ्यात झोपत आहेत, कारण घरावर छप्परच नाहीये. सरकारी मदत अजूनही पोहोचलेली नाहीये आणि कुठलाही नेता तिकडे फिरकायला तयार नाही, कोणीच नाहीये तिकडे जायला. मात्र आपण एक निर्णय घेतलेला आहे की आपल्याच्यानं शक्य तितक्या उद्ध्वस्त झालेल्या संसारांना पुन्हा वसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या बळीराजाच्या लेकरांसाठी आणि त्याच्यासाठी त्याच्या घरावर पत्रे लावायचे, छप्पर लावायचं काम आपल्याला करायचं. काम थोडं मोठं आहे, यासाठी निधी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागणार आहे. त्यामुळे कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला जे काही शक्य आहे ते योगदान दिल्या गेलेल्या G Pay phone क्रमांकावर अवश्य करा. स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा, कसा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. अपेक्षा आहे आणि खात्री देखील आहे की तुम्ही मन मोठं करून या सत्कर्मामध्ये सहभाग नोंदवाल. चला आता मूळ मुद्दा आपला उबाठाचा चालू करूया. तर यांचा हा निराधार मेळावा, या निराधार मेळाव्यामध्ये बोलत असताना uddhav thackeray यांनी काही मुद्दे उपस्थित केले. यापैकी एक मुद्दा असा होता की भारतीय जनता पक्ष हा देशभरामध्ये कुबड्या घेऊन जगत आलेला आहे आणि पूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पक्ष हा कुबड्या घेऊनच निवडणूक लढत आलेला आहे आणि जिंकत आलाय. ठीक. मग uddhav thackeray एक गोष्ट विसरले का? 25 वर्ष भारतीय जनता पक्ष आणि यांच्या शिवसेनेची युती होतीच की, मग तेव्हा कोण कोणाची कुबडी होतं? भारतीय जनता पक्ष जर कुबड्या घेऊन निवडणूक लढतो तर मग आपण स्वतःहूनच आपल्या स्वतःच्या पित्याने निर्माण केलेल्या पक्षाला देखील कुबडी म्हणत आहोत, कुबड्या म्हणत आहोत, हे यांच्या का लक्षात येऊ नये? नेहमी एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवलीच पाहिजे मित्रांनो, की बोलत असताना आपला नेमका आशय काय आहे, विषय काय आहे, आपल्याला नेमकं कोणाला टार्गेट करायचं आहे, आपल्याला आपल्या बोलण्यातून काय मेसेज द्यायचा आहे, हे आधी पक्क ठरवलं पाहिजे. uddhav thackeray भाषणाला उभे राहिले की नेहमी असं का वाटतं, प्रकर्षाने जाणवतं की हे कुठलीही तयारी न करता भाषणाला उभे राहिलेले आहेत. यांच्याकडे मुद्दे नसतात, यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीये. सतत तेच ते रडगाणं चालू आहे, मिंधे खोके गद्दार, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी उकरल्या जात आहेत की खंजीर कोथळा मर्द नामर्द. ह्याच्या भाषणाचा दुसरा एक महत्वाचा मुद्दा जो यांना महत्वाचा वाटतो, खरं तर इतर पक्षांच्या लेखी, भारतीय जनता पक्षाच्या लेखी किंवा सर्वसामान्य जनतेच्या लेखी यांच्या त्या मुद्द्याला काडीचीही किंमत नाही, कवडी मोलही त्याला किंमत नाहीये. तो मुद्दा काय, तर मर्द असाल तर मग मैदानात समोर या. अहो ते लाख येतील हो मैदानात, ते तर उतरलेले सुद्धा आहेत. नरेंद्र modi येऊन गेले, नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन करून गेले, अमित शहा येऊन गेले, भूमिपूजन करून गेले नवीन विकास कामाचं. हे तर ओपनली मैदानात खेळतायत ना. तुम्ही घराबाहेर कधी पडणार आहात हे सांगा. स्वतः घरामध्ये कडी लावून बसायचं दरवाजाची आणि इतरांना चॅलेंज करायचं की मैदानात या, मैदानात या म्हणून शोभत नाही ना हे. यांच्या त्याच फुटकळ भाषणाचा पुढचा मुद्दा तो तर म्हणजे स्पष्ट असं दाखवून देतो की हे जी ओरड करतात ना की राजकारणाची पातळी घसरली, स्तर घसरलेला आहे, राजकीय संस्कृती बिघडलेली आहे, कोणी बिघडवली? तुम्हीच बिघडवलेली आहे आणि हे तुमच्या प्रत्येक भाषणामधून दिसून येत. या निराधार मेळाव्यामध्ये भाषण करत असताना uddhav thackeray असं बोलले ही अमित शहा हा ॲनाकोंडा, ॲनाकोंडा म्हणजे मोठा साप जो आता mumbai गिळंकृत करायला निघाला आहे, पण आम्ही तुम्हाला mumbai गिळंकृत करू देणार नाही, तर आम्ही तुमचं पोट फाडू, तुमचा कोथळा बाहेर काढू, तुमचं हे करू, तुमचं ते करू. हे प्रत्येक भाषणामधून ते वाक्य सतत सांगत असतात की मी नामर्दाची औलाद नाही. अहो कोणी विचारलंय का तुम्हाला? मग प्रत्येक वेळी हे सांगण्याची गरज काय आहे? तुम्हाला नेमकी कशाची शंका आहे? सतत म्हणायचं मी नामर्द नाहीये, नामर्दाची औलाद नाहीये वगैरे वगैरे. काय आहे हे लक्षण, कशाचे आहेत हे? हे पराभूत मानसिकतेचे लक्षण आहेत. हे अमित शहा म्हणजे देशाचे जे गृहमंत्री आहेत मोठाबाई, त्यांना ॲनाकोंडा म्हणताय, म्हणजे मोठा साप म्हणताय. अहो मात्र गेली 30 वर्ष mumbai महानगरपालिकेच्या तिजोरीवर कुंडली मारून फणा काढून कोणते नागोबा बसलेले आहेत हे काय जगाला माहित नाही का?
हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांवर आरोप करतात की तुम्ही कुबड्या घेऊन निवडणुका लढत आहात म्हणून. मग raj thackeray यांच्यासोबत तुम्ही जी युती केलेली आहे ते काय आहे? भकास आघाडीसोबत तुम्ही गेलेला आहात. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट या जनतेच्या लेखी, इतरांच्या लेखी तुमच्यासाठीच्या कुबड्याच आहेत ना. तुमचे ते शांतिदूत मतदार ज्यांचे सध्या तुम्ही आका झालेले आहात, त्या पण तुमच्यासाठीचे कुबड्याच आहेत निवडणुकीच्या. मग आपण जेव्हा स्वतः असल्या कुबड्या वापरतो तेव्हा इतरांना नाव ठेवण्याचा आणि दोष देण्याचा अधिकार आपल्याला आहे का? हा आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे. uddhav thackeray हे आता पराभूत मानसिकतेमध्ये इतके खोलात गेलेले आहे की या फ्रस्ट्रेशनमधून बाहेर पडणं आता अशक्य वाटायला लागलेलं आहे. विचार करा, गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधी यांची री ओढली जातीये. याच्यात खरी गंमत आहे. राहुल गांधी आणि हे जेवढे ओरडणारे आहेत या सगळ्यांना निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्ही जे म्हणता ना तसे 15 बोगस मतदार आमच्या समोर घेऊन या की सिद्ध करा. पण हे निवडणूक आयोगात जायला तयार नाहीत, हे कोर्टात जायला तयार नाही. त्यांना फक्त रस्त्यावर उतरायचं, धिंगाणे घालायचे, तमाशे करायचे. आपली राजकीय कारकीर्द संपुष्टात आल्याची जाणीव यांना झालेली असल्या कारणाने महाराष्ट्र अस्थिर कसा करता येईल यासाठीच यांचे हे सगळे प्रयत्न चालू आहेत असंच सध्या प्रतीत होत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही मुद्दाम त्या निराधार मेळाव्याच्या उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या क्लिप्स दाखवल्या नाहीत, मुद्दाम दाखवलेल्या नाहीयेत, कारण आम्हाला तुमचा अमूल्य वेळ वाया घालवायचा नव्हता आणि दिवसही खराब करायचा नव्हता. त्यामुळे त्यांच्या भाषणातले जे मुद्दे आम्हाला खटकले ते तुमच्यासमोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. जाता जाता परत विनंती आहे मित्रांनो, marathwada च्या अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये आपण जो दौरा केला त्यात आपण असं बघितलेलं आहे की अनेक बळीराजांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. क्विंटल टनानं धान्य नासले, जनावरं वाहून गेली आहेत, काही जण माणसं वाहून गेलेली आहेत, घरावरचे पत्रे उडून गेले, भिंती कोसळल्या, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत.
आपल्याच्यानं जितकं शक्य आहे तेवढं आपण करत आहोत. जास्तीत जास्त बळीराजांपर्यंत पोहोचून त्यांचा संसार सुरळीत करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या घरावर छप्पर लावण्यासाठी आपण शर्थीचे प्रयत्न करत आहोत मित्रांनो, कारण सरकारी मदत अजूनही पोहोचलेली नाही. हवालदिल झालेला आहे तो बळीराजा. तेव्हा तुम्हाला विनंती आहे, तुमच्या चॅनल जे शक्य आहे ते दिल्या गेलेल्या G Pay Phone पे क्रमांकावर योगदान द्या. सन्मान निधी, सहयोग निधी, समाधान निधी पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला व्हॉट्सअपवर तुमच्या नाव, गाव आणि मोबाईल नंबरसह शेअर देखील करा, म्हणजे त्याचा आपल्याला व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. अपेक्षा आणि खात्री आहे मित्रांनो की या सत्कर्मामध्ये तुम्ही मन मोठं करून नक्कीच तुमचा सहभाग नोंदवाल. चला आता रजा घेतो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स असेच नियमितपणे जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन.